हॅलो, नमस्कार. मी खेमल सगळ्या माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आणि माझ्या भावांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्याजणी तुम्ही? मस्त राहा आणि मजेत राहा ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तुम्ही माझ्या अक्षय तृतीयाच्या व्हिडिओला भरभरून साथ दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही बघू शकतात आता हा आहे व्हिडिओ, दोन दिवसाचा एकत्र केलेला तुम्ही व्हिडिओ. तर हा आहे ना, ब्लाऊज शिवता शिवता माझ्या बोटामध्ये सुई केलेली होती इथं साईडला, तर त्याच्यामुळे माझे सगळे कामं पूर्ण राहिले, म्हणून मला व्हिडिओ टाकता आला नाही, कारण मला मोबाईलच हातात पकडता येत नव्हता आणि काहीच करता येत नव्हतं त्याच्यामुळे. तर बघू शकता ते ब्लाऊज असं शि अशा प्रकारे शिवलेलं होतं मी. तर याला मणी लावायचे होते, बघू शकता तुम्ही, गोल्डन कलरचे मणी लावायचे होते, पण आता काही मणी आणता आले नाही, बघू शकता तुम्ही. तर हा ब्लाऊज शिवून झाला. आता याला लेस, सॉरी, नाडी नाही लावायची, असंच द्यायचं आहे. त्यानंतर हे ब्लाऊज स्टिचिंग करायचे आहे मला. हे ब्लाऊज, हे कस्टमरचे ब्लाऊज आहे ना, त्यांचे दहा ब्लाऊज आलेले आहेत माझ्याकडे. पण त्याच्यात दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही, म्हणजे काल काल हा काल नाही, सॉरी, परवा परवा मला हे ब्लाऊज द्यायचे होते शिवून सण, हे अर्जंट आलेले होते आणि त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजे काल त्यांना जायचं होतं त्यांच्या नातेवाईकांच्या घरी, म्हणजे गावाला जायचं होतं. तर त्या मला बोलल्या, कसंही करून मला हे दोन ब्लाउजेस स्टिचिंग करून दे, हो काय हात शिलाई मी करून घेईल. तर मी म्हटलं नाही ताई, मी अर्जंट घेतच नाही, माझ्याने होतच नाही. तर नाही म्हणे, कसंही कर पण मला शिवून दे. मग मी त्यांना आता हे ब्लाउजेस शिवून दिले, त्यांना हुक आहे आणि हात शिलाई ते करून घेणार आहेत. तर आपल्याला हे ब्लाउज त्यांना घरी द्यायला जायचे. तर पावणे आठ वाजेपर्यंत सकाळी सकाळी उठून ते पावणे आठ वाजेपर्यंत हे ब्लाउज स्टिचिंग केले. हे दोन ब्लाउज मी एक ब्लाउज मी अर्ध्या रात आदल्या दिवशी रेडी केलेलं होतं अर्ध, आणि मग अर्ध ब्लाऊज आणि ते गुलाबी कलरचं ब्लाऊज, म्हणजे राणी कलर म्हटलं जातं का पर्पल कलर म्हटलं जातो, ते ब्लाऊज मी स दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे आठ वाजेपर्यंत सगळं रेडी केलं. आणि त्यांना मापाचं पण ब्लाऊज द्यायचं होतं, तर बघू शकता त्यांना मापाचं पण ब्लाऊज पाहिजे होतं, तर मापाचं पण ब्लाऊज दिलं मी, बघू शकता तुम्ही. तर ते पण पाहिजे होतं. आणि त्यांनी माझ्याकडे तीन ब्लाऊज पीसेस शिवायला टाकलेले होते, त्यांना एक रिटर्न द्यायचं होतं, कारण मी त्यांना बोललेली होती मी तो का करून नाही देणार. ते बोले दोन झाले भरपूर झाले, मला एक रिटर्न पण दिलं तरी चालेल, पण मला शिवून द्या. आणि माझ्या जेठाणी असल्या कारणाने मला नाही म्हणता येत नाही. तर बघू शकता तुम्ही. तर चला आपण त्यांचा ब्लाऊज द्यायला जाऊ आणि तुम्हाला दाखवते मी आमच्या सकाळचं वातावरण कसं आहे काय. तर बघू शकतात. आणि आता वाजत आहे खट्याळामध्ये, तुम्हाला दाखवते पुढे खट्याळामध्ये किती वाजत आहेत. तर आता वाजत आहे सव्वा आठ. तर बघू शकता तुम्ही सव्वा आठ वाजता आता. तर मी तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवते. मी पण क आता किती दिवस झाले बाहेर निघालेले नाही आहे. तर चला आपण सगळेजण फिरून या आणि आता दाखवते तुम्हाला आमच्या इकडे कसं आहे काय वातावरण. तर बघू शकता तुम्ही.
तर हा रस्ता जो जातो ना, हा माझ्या शेजारी गल्ली, त्या गल्लीमधून हॉलमधून जातो हा रस्ता. इथं लग्नकार्य होत असतात, त्याच्यामुळे असा मंडप वगैरे खाली टाकलेलं आहे, चा ब्लँकेट वगैरे सगळं साईडला बघू शकतात तुम्ही. तर हा ब्लाऊज मला द्यायचा होता, तर बघू शकतात. तर असंच जर जाता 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 तुम्हाला दाखवते, हा आमचा मेन रस्ता आहे नारायणनगरचा. इथं भाजीवाला बसतात रोज सकाळी. तो मी छोटासाच व्हिडिओ काढलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि इथं ना झाडांची नर्सरी आहे, खूप सुंदर सुंदर असे झाडं भेटतात त्यांच्याकडे. तर मला घाई होती, त्याच्या कारणाने मी पूर्ण व्हिडिओ काढलेला नाही आहे, तर मी छोटासाच व्हिडिओ काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि या नर्सरीच्या पुढे हा स्टॉप आहे, रिक्षा स्टँड. तर या रिक्षा स्टँडवरती ना एकही रिक्षा नाही आहे. बघा ना, एकही रिक्षा नाही सकाळी सकाळी. आणि जेव्हा शाळा कॉलेज चालू असतात ना, तेव्हा इतकी लाईन असते इथं की तुम्हाला काय सांगू, खूप मोठी लाईन असते. तर बघू शकतात की एकही रिक्षा नाही आहे. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असणार तर माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जरूर करा. कारण तुमच्या एका सपोर्टमुळे पुढे जाण्याचा मला मार्ग भेटतो आणि आपल्याला पण समजतं की आपलं चुकतं काय, काय मी काही चुकीचं बोलले असेल, काही झालं असेल माझ्या हातून, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात, म्हणजे मला माझी चूक सुधरवता येईल. तर बघू शकतात. आणि हा मेन चौक आहे, याला ना चिंचपाड्याचा चौक बोलला जातो. तर बघू शकतात. आता मी तुम्हाला पुढे दाखवते की पुढे आमच्या घराकडे काय कसं आहे ते. इथं आहे ना सगळे इथून दुकानं लागतात, सगळे बिलकुल पूर्ण दुकानं असतं तिथं, दोन दोघं साईडला आमने सामने. हल्ली काय झालेलं आहे ना, मला वाटतं बहुतेक म्युन्सिपाल्टीवाल्यांना यांना उठवून टाकलेलं आहे. आणि हा माठ आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर असा माठ ठेवलेला आहे. त्या माठातलं पाणी खाली गळतंय, तर ते वाया जाऊ नये म्हणून ते पाणी एका म माती दगडाच्या याच्यामध्ये झेलून ते पाणी पक्ष्यांना पिण्यात येते, बघू शकता तुम्ही. आणि तसं म्हणजे कसं लोक म्हणजे काही काही जण कसे आपलं हे चालवतात, कशी प- आपण हे करतो प्राण्यांसाठी. तर बघू शकतात उन्हाळ्याचा दिवस आहे आणि ते इतके दुकानं लागलेले असतात, इतके दुकानं लागलेले असतात की तुम्हाला काय सांगू. संध्याकाळी या इथं खूप भरपूर गर्दी असते. पण आता हे दुकानं काढून टाकले, पा बाहेर काढले यांना, एकदम पूर्ण रस्ता मोकळा केला असल्या कारणाने इथं काहीच नाही आहे बिलकुल, एकदम सन्नाटा आहे, गर्दी पण कमी आहे. रस्त्याने रा संध्याकाळी चालताना पण आता आम्हाला थोडी भीती वाटायला लागलेली आहे. आणि हल्ली असे प्रकरण होत आहेत ना, त्याच्यामुळे आता भीतीच वाटते. तर बघू शकतात. आणि हा आमचा कमलाकर नगरकडे जाण्याचा रस्ता आहे बघा. हा कमलाकर नगरकडे जाण्याचा रस्ता होता तो, आणि हा स्ट्रेट कोचगावचा रस्ता आहे आमचा. तर चला मी तुम्हाला दाखवते पटापट. आणि पुढे बघा, पुढे पण दुकानं आहेत, पण ते पण बंद आहे, बघू शकता तुम्ही, ते पण बंद आहे पुढचे दुकानं. म्हणजे हा पूर्ण रस्ता आमचा भरलेला असतो सकाळ रात्री, दिवसभर, रात्री त्या बारा बारा वाजेपर्यंत. पण बघा ना, काहीच नाही आहे बिलकुल, बघू शकता तुम्ही. आणि एकदम सन्नाटा आहे. तर असो, आता काय करणार आहे आपण, नाईलाज आहे. आता ते त्यांचं गव्हर्मेंटचं काम येतं. तर मग मी ब्लाऊज देऊन आल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही, मी ब्लाऊज देऊन टाकले घरी जाऊन आणि येताना काही व्हिडिओ काढला नाही. आणि संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी हे स्कीमवरती भेटले मला वीस रुपयाला बारा पाकिटं, बारा पाकिटं ना रे, बारा पाकिटं वीस रुपयाला. तर म्हणजे कितीला पडलं मला तो काही हिशोब सांगता येणार नाही. तर आम्ही असे पाकिटं साठ रुपयाचे आणले. तर बघू शकता तुम्ही. आणि एकाच याचे मुरमुरे, पापडी असं वगैरे वगैरे. तर बघू शकता तुम्ही लाईनमध्ये. तर तुम्ही म्हणाल ते आता तू त्यांच्या घरी गेली ते ब्लाऊज द्यायला, तर त्यांचा व्हिडिओ तू टाकला नाही, कारण तिथं माझी मोबाईलची बॅटरी खल्लास झालेली होती, त्याच्यामुळे मला काही ते ब्लाऊज टाकता व्हिडिओ टाकता आला नाही. त्यासाठी सॉरी, माफी मागते मी. कारण मी पण घरून निघताना बघितलं नव्हतं की माझ्या मोबाईलमध्ये बॅटरीमध्ये चार्जिंग किती काय नाही, बघू शकतात. तर सॉरी. तर बघा मी एवढं घेतलं साठ रुपयाचं. आलू शेव, पापडी, मुरमुरा, खारे शेंगदाणे, साधे शेंगदाणे, मसाला, चणा डाळ, मूग डाळ, चणे, हे सगळं मी साठ रुपयामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे साठ रुपयामध्ये मला आले बारा एक बारा, बारा दोन चोवीस, चोवीस आलेले आहेत पाकिटं माझ्याकडे. चोवीस म्हणजे बाराच्या हिशोबाने पकडा तुम्ही, वीस रुपयाचे बारा पाकिटं त्याच्या हिशोबाने आलेले आहेत ते बघू शकतात. आणि प- परवडलं आहे, परवडलं आहे होलसेलच्या भावामध्ये परवडलं मला हे, कारण आपण बाहेर घ्यायला जातो तर पाच पाच रुपयाला मिळतात आणि त्याच्यामुळे तर बघू शकतात तुम्ही. तर अशा प्रकारे तर किती सुंदर अशा पद्धतीनं म्हणजे खूप आमच्या इथल्या लोकांनी खूप मग घेतलं, खूपच म्हणजे खूपच जणांनी घेतलं ही स्कीम. तर मला पण आवडली ही स्कीम. फक्त टेस्ट थोडी वेगळी होती. मी पण खाल्लं एक पाकीट, पण टेस्ट थोडी वेगळी होती. पण असो, तर दोन तीन रुपयामध्ये काय येतं, पाच रुपयाचं आज पाकीट त्याने दोन तीन रुपयाला दिलेलं आहे, तर त्यात काय येतं? मुलांची हौस झाली ना, बस हेच महत्त्वाचं आहे. बघू शकता तुम्ही किती आणलेले आहेत, बापरे, बघू शकता तुम्ही. तरी पण मी ठेवतेच आहे तिकडे, ठेवतेच आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ होता. जर माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. आणि माझं नाव खेमल पण आहे ना स्वाती पण आहे. मी आतापर्यंत व्हिडिओमध्ये स्वातीच सांगितलं तुम्हाला, पण माझं ओरिजिनल नाव खेमल पण आहे. तर त्याच्यासाठी तर बघू शकतात आपले किती जमा झालेले आहेत, बघू शकतात. आठ आठ दिवस काही बघायची गरज नाही. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.